भरलेला आहे, अ, काय सांगाल?
अ, आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडी आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या अ, माननीय जयानंद मठकर यांच्या अ, सुनुसा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय अ, मठकरताईंचा परिचय या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची एक हजार एक टक्के खात्री सुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे.
आज अ, प्रवेश आहे त्यांचा तुम्ही करून घेतला आणि मग लगेच हा उमेदवारी अर्ज.
तसंच सीमाताई यापूर्वी सुद्धा शिवसेनेमध्ये आल्याच होत्या, त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण त्याही पुढे जाऊन माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांचे अ, जयानंद मठकर साहेबांचे खूप जवळ जवळचे संबंध होते आणि काही वर्षापूर्वी पुन्हा ते आल्या होत्या, परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे सक्रिय झाल्या नव्हत्या. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराला सीमाताई मठकर नवीन नाही आहेत.
अ, मगाशी तुम्ही भाषणामध्ये अ, थेट.